नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मसाला बटर नान. चपाती, भाकरी, फुलके हे आपण नेहमीच करतो, पण आज आपण थोडी हटके रेसिपी करणार आहोत. आज आपण मसाला बटर नान करणार आहोत. वेगळे, झटपट, सोपे आणि चवदार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी मी काही टिप्स देणार आहे. सुरुवात करूया. नान करण्यासाठी ना प्रथम आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी हे 2 वाट्या मैदा घेतलाय. अर्धा छोटा चमचा मीठ घालते, 1 टीस्पून साखर, 1 टीस्पून खायचा सोडा, 1 टीस्पून बेकींग पावडर. हे आता ड्राय आहे, ते आपण मिक्स करून घेऊया. आणि याच्यामध्ये आता 2 टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत. आणि 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालणार आहोत. आणि आता हे मी कोमट दूध घेतले 1 वाटी, जेवढे लागेल तेवढं आपण वापरणार आहोत. आपण soft एकदम मळून घेणार आहोत, मऊ एकदम मळून घेणार आहोत.
नान करण्यासाठी नेहमी कोमट दूधच वापरायचं, म्हणजे आपले नान छान मऊ होतात. आपण छान मऊ पीठ मळलेलं आहे नानसाठी. आता जरासा तेलाचा हात घेऊया, थोडंसं अगदी 4-5 थेंब. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता ना हे पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे पिठाला छान रेस्ट मिळेल आणि आपले नान खूप छान होतील. नानचं पीठ मळून एक 15-20 मिनिटं झाली आहेत. पीठ काढून बघूया. छान मऊ झालेलं आहे आपलं पीठ. साधारण अर्धा मिनिट आपण परत एकदा मळून घेऊया. एक छोटा गोळा घेऊया, बाकीचं पीठ ह्याच्यातच ठेवूया. थोडासा मैदा भुरभुरूया खाली आणि मग त्याच्यावरती आपण हा गोळा ठेवून आपण लाटूया. मध्यम लाटायचा, चपातीसारखा एकदम पातळ लाटायचा नाही. आपला नान झालेला आहे लाटून. आता मी मध्यम गॅसवरती तवा ठेवते आणि त्याच्यावरती आपण हा तयार केलेला नान शेकून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती मी हा तवा ठेवलेला आहे. तवा चांगला आता तापला पण आहे. आता आपण तयार केलेला नान ह्याच्यावर टाकूया आणि हे जरासे बुडबुडे आल्यासारखं झालं आपल्या या बाजूला की मग आपण हा नान उलटणार आहोत.
नान दोन्ही बाजूने आपण छान असा भाजून घेणार आहोत. दोन्ही बाजू आपल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यावरती बटर घालूया. बटर घेतलंय मी थोडं.
आपले मसाला बटर नान तयार आहेत, मऊ आणि खुसखुशीत. बटर नान करताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिली गोष्ट म्हणजे बटर नानचं पीठ कोमट दुधामध्येच मळायचं. त्यामुळे काय होतं, सोडा आणि बेकींग पावडर ॲक्टिवेट होते आणि आपले नान मऊ होतात. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ मळल्यानंतर 15 ते 20 मिनिटं ते झाकून रेस्ट करत ठेवायचं. त्यामुळे पीठ छान फुलून येतं आणि आपले नान खूप छान होतात. तिसरी टीप म्हणजे आपण जेव्हा भाजायला नान तव्यावर टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम ही मध्यम आणि स्लो याच्यामध्येच असायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, आपले नान आतून बाहेरून छानपैकी खरपूस भाजले जातात. टिप्स आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.